सर्वात मोठी बातमी. काही दिवसांपासून काँग्रेसचे काही बडे नेते सत्ताधारी भाजपत जाण्याची चर्चा रंगली आहे. त्यात आता भाजपच्या एका खासदाराने या प्रकरणी राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे नाव घेतले आहे. अशोक चव्हाण लवकरच भाजपच्या गोटात दाखल होणार असून यामुळे पक्षाची ताकद कैकपटीने वाढेल, असे या खासदाराने म्हटले आहे. नांदेडचे भाजप खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी हा दावा केला आहे. यासाठी त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा दाखला दिला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. चंद्रशेखर बावनकुळे गुरुवारी नांदेड दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी मुखेड व नांदेड शहरात 100 सुपर वॉरियर्सची बैठक घेतली. त्यात त्यांनी अशोक चव्हाण भाजपत येण्यास उत्सुक असल्याचे सांगितले, असा दावा प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केला आहे. भाजपचा दुपट्टा टाकण्यासाठी अनेक नेते रांगेत उभे आहेत. त्यांनी काही काँग्रेस नेत्यांचा उल्लेख केला. ही बाब जुनी आहे. अशोक चव्हाण यांच्या साखर कारखान्याची 150 कोटींची थकहमी मागच्या सरकारने माफ केली नाही. पण ते भाजप नेत्यांकडे गेले असता महायुती सरकारने त्यांना थकहमी दिली. यावरून सर्व काही लक्षात येते. अशोक चव्हाण सत्तेसाठी भाजपत येऊ शकतात. त्यांच्यासाठी हे काही नवे नाही. आम्ही त्यांचे भाजपत स्वागतच करू, असेही प्रताप चिखलीकर म्हणाले.